संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब एक है, हम सब एक है. जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद. महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जळगाव जिल्हा महसूल कर्मचारी संघटना आजचा आंदोलनाचा दुसरा टप्पा आहे. आमच्या सोबतचे बांधव समांतर संघटना जे आहे, आमचं 15 तारखेपासून बेमुदत संपाला जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. आमचा सदर संपाला आमचाही पाठिंबा आहे. आज आमचा त्याच्यामध्ये आंदोलनाचा दुसरा टप्पा होता. आमच्या महसूल कर्मचारी संदर्भात आमच्या काही मागण्या प्रलंबित आहेत. त्या मागण्या आमच्या पूर्ण होण्यासाठी आम्ही आमच्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आमचा पहिला टप्पा जो होता 16 तारखेपासून की काळ्या फिती लावून कामकाज करणे. दुसरा टप्पा आज आमचा एक निदर्शनं करणे, आमच्या मागण्यांबाबत शासनाला हे करणे, निवेदन देणे आणि या मागण्याही मान्य न झाल्यास आम्ही 1 ऑगस्टपासून बेमुदत संपावर काम बंद आंदोलन करणार आहोत.
दादा, प्रमुख मागण्या काय तुमच्या?
प्रमुख मागणी आमची अशी आहे की महसूल कर्मचारी संघटनेचा महत्त्वाचा आकृतीबंध जो आहे, जी पदांची मागणी आहे, कारण महसूल कर्मचाऱ्यांचे कामाचा व्याप पाहता भरपूर काम जे आहे ते वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती अपूर्ण आहे. तर अशा ठिकाणी आम्हाला पदं आहेत, आम्ही पदं वाढवून देण्याची मागणी केलेली आहे आणि तो आकृतीबंध मंजूर करण्याची आम्ही विनंती केलेली आहे.
सरकार सकारात्मक विचार करेल का या गोष्टीवरती?
सरकार आता आमचे आज बंधू जे आहेत, आम्हाला मीटिंग कॉल केलेली आहे, त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा होण्याची आम्हाला आशा आहे. आमची आता मंत्रालयात मीटिंग बैठक सुरू आहे.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचा पवित्रा काय असेल?
पुढचा पवित्रा आमचा काम बंद आंदोलनाचा आहे.
किती तारखेपासून?
मागण्या आम्ही 1 ऑगस्टपासून काम बंद आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
दीपक चौधरी, जिल्हा सरचिटणीस, जळगाव जिल्हा महसूल कर्मचारी संघटना, जळगाव.